500 गेले नाही? 500 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 500 रुपये क्विंटल.
ही सेंट आहे. याची काय याची त्याची काय ना?
हां <laughs> हो नमस्कार. किती गोणे आणले आज?
46 गोण्या आहे भाऊ.
म्हणजे किती, 3 टन का?
हा, 3 टनला थोडं कमी आहे.
कोणती व्हेरायटी कोबीची आहे का?
ते आपले
थोडं बघू द्या ना. हां, विग्रो.
विब्रो.
काय भाव गेला दादा ही? जरा
ही गेले भाऊ 10 रुपये.
10 रुपये किलो, 1000 रुपये क्विंटल. कुठले दादा, गाव कोणतं आपलं गाव?
हा, सायकाडा तळवाडे.
ठीक आहे, म्हणजे नाशिक ना?
हा, नाशिक.
धन्यवाद. थोडं बघू का, वापस देतो लगेच. माल लय मोठा आहे हो.
वजनदार आहे ना.
हां, Saint variety. किती गोणे आणले आज?
15.
15, 1550 गेला ना? 15चा आकडा लकी आहे तुम्हाला. कुठले गाव कोणतं आपलं?
सुरेगाव.
तालुका सिन्नरच्या.
सिन्नर.
धन्यवाद.
गेले पण दाखव त्याला.
आहे का लेबल व्हायचं? 2100 रुपये क्विंटल अशा प्रकारचं गाजर पाहू शकता मित्रांनो. दादा किती गोणे आणले आज?
12.
तुम्ही मुसळगावचे का?
मुसळगाव.
अच्छा, एकच टीम आहे, मुसळगाव MIDC. 2100 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा परवडतं का या भावात?
परवडत नाही, पण आता करायचं काम आलं.
समाधानी भाव आहे का कमी आहे का जास्त?
कमी आहे, कमी येत.
कितीतरी अपेक्षा आहे?
अपेक्षा 5-6 पर्यंत झालं पाहिजे.
4000च्या वर तेवढ्याच पाहिजे का? ठीक आहे, धन्यवाद दादा.
5च्या पुढे गेला का मग परवडत नाही.
ठीक आहे, धन्यवाद. 2100 रुपये क्विंटल. Hello market Nashik मित्रांनो, अशा प्रकारचं गाजर पाहू शकता. मीडियम साईज माल आहे, फौजा व्हेरायटी. दादा किती गोणे आणले आज? ऑफर सर आराम. काय भाव गेले?
2400 रुपये.
2400 ना? धन्यवाद दादा. 2400 रुपये क्विंटल. लेबल दाखवता का? दाखवा. 2400 रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर मुसळगाव.
मुसळगाव MIDC माहिती आहे मला. 2400 रुपये क्विंटल. 2400 रुपये. ओके, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2700 रुपये क्विंटल. दादा ही व्हेरायटी माहिती आहे का याची?
बकेटा सेंचुरी welcome.
Century variety. किती गोणे आणले आज?
7.
2700 रुपये क्विंटल, म्हणजे हायेस्ट बाजारभाव भेटला ना. कुठलं दादा गाव कोणतं आपलं?
मुसळगाव.
अरे एकच गँग आहे तुमची.
हो, मुसळगाव.
पूर्ण मुसळगावचे आज गाजर आहेत. नमस्कार. 2700 रुपये क्विंटल. चला बरं आहे. आहे का लेबल? द्या ना दाखवून. ओके ठीक. मित्रांनो अशा प्रकारची मिरची गेलेली आहे 5000 रुपये क्विंटल.
मित्रांनो, अशा प्रकारचं वाटाणा पाहू शकता, हा गेलेला आहे सुपर माल, 12,000 रुपये क्विंटल, 12,000 रुपये क्विंटल. झालं. काका, वाटाणा काय भाव गेला? काय भाव गेला तुमचा?
12,200.
12,200. हा का? 12,200 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा वाटाणा आहे, पाहू शकता. थोडा माल पाहू द्या फक्त.
पा पा पा.
12,700 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, एक नंबर. ठीक, धन्यवाद. हा तुमचा हलका हलका माल आहे का? म्हणजे कमी का भाव गेला? कमी, लय कमी गेला.
आता माझं नेमके पहिला टाइम आहे म्हणून सांगता येणार नाही एवढं.
असं आहे का? 1650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एक मिनिट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 2000 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल गेलेला आहे, 2600 रुपये क्विंटल. माऊली, हा काय भाव गेला? 26. एक मिनिट. 2600 रुपये क्विंटल.
17, 17.25, 17.5,
700 रुपये क्विंटल आहे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
18, 18.25, 18.25.
पुढं आहो, हिरवावालाच नाही ना. 2000 रुपये, 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, हिरवा वाला. त्याच्यापेक्षा तुम्हाला भाव आहे हो. माल चांगला आहे का? 1700 गेला ना? ठीक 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 आहे, चालतं दादा. माल एक हा मग शिवा लागते दादा. 2600 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2600. बघू. हा 3200, 3200 रुपये. तुमचा आहे का हो? 3200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. थोडे पानं मोठे जे गेलेले, 700 रुपये शेकडा. माती लागलेली आहे, थोडा ओला माल आहे.
5.5.
700 रुपये शेकडा, लयच कमी. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता. 700-800 ग्राम जुडी, 1100 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 1100 रुपये शेकडा. आज किती जुड्या आणल्या तर? बापा बापा. मेथी आज किती जुड्या आणल्या दादा?
900.
900 जुडी मेथी, 1900 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
1900 रुपये शेकडा.
हे पहा ना.
हां, ठीक आहे ना. तुम्ही काय खोटे थोडी बोलणार ना. गावाचं नाव सांगा एकदा.
जोडी.
दोडी बुद्रुक, सिन्नर. धन्यवाद.
1930 रुपये, 1900.
हां, ठीक, काय हरकत नाही. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, अर्धा किलो जोडी आहे, 1250 रुपये शेकडा, 1250 रुपये शेकडा. थोडी जास्त ओली नाही पण कमी आहे. अर्धा किलो प्लस जोडी आहे मित्रांनो, 1600 रुपये शेकडा, 1600. 3000, 2010 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात पाहू शकता. 700-800 ग्राम जुडी आहे, 2010 रुपये शेकडा. 3010, 3010 रुपये शेकडा. अशा प्रकारची कांदापात पाहू शकता मित्रांनो, 3010. 4500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कांदापात पाहू शकता.
तुमची आहे का?
नाही, माझे नाही.
केवढ्याला आहे काय?
हां,
लय ना भारी.
4500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर वल्ली असल्यामुळं माती लागलेली आहे, वल्ली आहे, त्याच्यामुळे गेलेले 500 रुपये शेकडा, 500 रुपये शेकडा.
याच्यातून 50 घ्या ना.
अशोका अर्धा किलो प्लस जुडी आहे मित्रांनो. अशोका कोथिंबीर 1000 रुपये शेकडा, 1000 रुपये शेकडा. चायना कोथिंबीर 3505 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 1 किलोपर्यंत जुडे. बघू लेबल एकदा. 3505. हो, नाव नाही टाकलं तुमचं.
नाही नाही, ऐक पेन आहे.
3505 रुपये शेकडा. किती जुडे आणले दादा आज?
100 होती 100ला.
कुठले, गाव कोणतं आपलं?
तीन चालू आहे.
सिन्नर. धन्यवाद. 3505 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. एक मिनिट. 2000 रुपये शेकडा.
तुम्ही घ्या ना उद्या.
2000 गेली.
हो, हा नंबर घ्या.
700-800 ग्राम जुडे आहे.
हा.
मित्रांनो, 4005 रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. 4005 रुपये शेकडा, 1 किलो जुडी आहे, 4005 रुपये शेकडा.
50 मार्फत पण वय 50 जोड्या पाय.